आजरा शहराच्या विकासाने घेतला आजरा रहिवाशी यांच्या भावना, आस्था, रूढी परंपरेचा जीव. आजरा शहरात गेली 150 वर्षाहून अधिक जुनं असलेलं वडाचं झाड आज उन्मळून पडलंय, पण नागरिकांच्या भावना मात्र वेगवेगळ्या दिसून आल्या. हे झाड पडलं की पाडलं गेलं आणि जबाबदार लोकांना गृहीत धरून त्यांच्यावर कठोर कारवाई होणार का, अशा संतप्त प्रतिक्रिया लोकांमधून येत होत्या. हे वडाचं झाड आजरा शहरात चाफे गल्ली मार्गे ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या मार्गावर गेली कित्येक वर्ष दिमाखात उभं होतं. दरवर्षी वटपौर्णिमेला हजारो महिला या वटवृक्षाच्या पूजनासाठी एकत्रित येत होत्या. अशा हजारो महिलांच्या भावना हा वृक्ष उन्मळून पडल्यामुळे दुखावल्या गेल्या आहेत. हा वटवृक्ष गेली 150 वर्षाहून अधिक जुना असल्याने आणि रस्त्याच्या जवळ असल्याने वाहतुकीस अडथळा येऊ नये म्हणून याच्या पारंब्या दरवर्षी तोडल्या जात होत्या. नवीन पाईपलाईनसाठी JCBच्या सहाय्यानं या वडाच्या झाडाजवळून चर मारण्यात आली होती आणि त्यामुळे या झाडाच्या मुळा विस्कळीत झाल्यामुळे धो धो पडणाऱ्या पावसात जमिनीचा आधार न मिळाल्यामुळे अखेर वटवृक्ष उन्मळून पडला. तर याच्या आजूबाजूला असणारी झाडेसुद्धा उन्मळून पडण्याच्या मार्गावर आहेत. Bureau report, SBN Marathi, Ajara.